नमस्कार मी आशा आपण पाहतात डिस्कटिव्ह न्यूज ठळक घडामोडी कल्याण प्रीमियर लीग भव्य अंडर आर्म क्रिकेट लिंग क्रिकेटचा महासंग्राम आयोजक आर्किटेक्ट गणेश नाईक यांनी क्रिकेटमध्ये दिव्यांग बांधवांना पहिले प्राधान्य दिले पहिल्यांदाच कोणी क्रिकेटमध्ये दिव्यांगांना खेळण्याची संधी दिली यावर माजी आमदार प्रकाश भोईर यांनी गणेश नाईक यांचे कौतुक केले गणेश नाईक नेहमीच नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करीत असतात आणि आज त्याने जी क्रिकेट मॅचचे आयोजन केले या क्रिकेट संघामधून विजेता संघांना आकर्षक पारितोषिक रोख रक्कम देण्यात येणार आहे यावेळी अनेक मान्यवरने या कल्याण वेस्ट प्रीमियर लीग क्रिकेटच्या महासंग्राम याला भेट दिली यावेळी मोठ्या संख्येने नागरिक आणि महिला यावेळी उपस्थित होते आलेल्या सर्वांचे स्वागत गणेश नाईक यांनी केले नाईक यांनी ज्या सामने बरोबर त्या सामन्यांचं आत्ताच एक वैशिष्ट्य आम्हाला आज पहिले आम्हाला जाणीव झाली की खरंच दिव्यांगाचे सामने आज पहिला प्रयोग संपूर्ण मला वाटतं कल्याणमध्ये आपला गणेशनी पहिले केला त्यापर्यंत खूप अभिनंदन करतो कारण त्या ज्या खेळाडू आज आम्ही बघितले त्या खेळाडूंच्या चेहऱ्यावरचा जो उत्साह होता आणि जो आनंद होता तो खरंच कधीही न मिळणारा क्षण आहे आणि त्या क्षणाच्या आज आम्ही आज साक्षीदार आहोत आणि के ते केवळ गणेशमुळे झालं आज एवढ्या चांगल्याप्रमाणे दोन दिवस आज आपण सामने बघतोय प्रत्येक खेळाडू येऊन खेळून जातो आहे आणि एवढी सूत्रबद्ध व्यवस्था आहे की सगळं स्वच्छ मैदान सगळी बसण्याची आसन व्यवस्था वगैरे याबद्दल गणेशचं खूप अभिनंदन करतो आणि सातत्याने आज जर आपण बघितलं एक पाच सहा वर्ष झाली गणेश प्रत्येक महिन्याला या होत्या डिस्कवर तुम्हाला आमच्याशी संपर्क झाल्याचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद